आजच्या या दिवशी त्यांनी खरंच देवाचं नामाचं जे प्रेम आहे हे कसं आहे, वेगवेगळ्या जगद्गुरु तुकोबारायाच्या प्रासादिक वचनामृताच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या ध्यानीमनी आणण्याचं लक्षात सेवा केलेली आहे. आणि खरंच महाराज, माय आणि तृण ह्याच्या तृण शब्दामधून माईच्या ठिकाणी गाय कशी घ्यायची अलग लक्षात. मी मा त्या दिवशीच म्हटलो की महाराजांची जी कीर्तन आपण कॅसेट आहोत महाराजांची ऐकतो, ही खरी संप्रदायाची कीर्तनरूपी डिक्शनरी आहे. संत वाङ्मयामध्ये अभंगाचा सगळा अर्थ कळतो, पण एखादा शब्द असा असतो की त्या शब्दामुळे बाकीचा अर्थ लावायला अडचणी येते. परंतु अशा थोर महात्म्यांच्या अभ्यासपूर्ण अनुभवी आणि साधनेतून निर्माण झालेलं चिंतन ज्यावेळेला आपण वारीला येऊन ऐकतो त्यावेळेला आपल्या कानाची तृप्ती होती आणि वारीला आल्याची सार्थकता होते.